नमस्कार मंडळी, आता आजच्या गोष्टीचं नाव आहे कोण चांगलं दिसतं, देवी लक्ष्मी की शनिदेव? आता मुळात हा प्रश्न पडला कशासाठी आणि कुणाला? तर त्याचं झालं असं की एकदा देवी लक्ष्मी आणि शनिदेव यांची भेट होते. भेट झाल्यानंतर दोघांमध्ये गप्पा सुरू होतात. आता वेगवेगळे विषय निघतात की हा संसार, त्यातली ही माणसं, त्यांचं पाप, त्यांचं पुण्य, अशा गप्पा सुरू असतात. आता या गप्पा सुरू असतानाच तिथं नारद मुनी येतात. नारद मुनी देवी लक्ष्मी आणि शनिदेव यांना पाहतात आणि त्यांना उत्सुकता वाटते की काय गप्पा मारत असतील बरं, आणि म्हणून नारद मुनी दोघांच्याही जवळ येतात. जवळ आल्यानंतर नारद मुनी देवी लक्ष्मीला प्रणाम करतात आणि म्हणतात की प्रणाम माते, तुझ्या ह्या अलौकिक दर्शनाने मन प्रसन्न झाले. आता शेजारीच शनिदेवसुद्धा उभे असतात. नारद मुनी त्यांना पाहून त्यांना लांबूनच नमस्कार करतात. आता शनिदेवांच्या ही गोष्ट लक्षात येते आणि शनिदेव नारद मुनींना प्रश्न करतात की नारद मुनी, माता लक्ष्मीला पाहून तुम्हाला प्रसन्न वाटलं, पण मग मला पाहून तुम्हाला प्रसन्न नाही वाटलं का, चांगलं नाही वाटलं का? आता असा अचानक प्रश्न विचारल्यावर नारद मुनी गडबडून जातात आणि म्हणतात की अहो तसं नाही शनिदेव, तुम्हालाही पाहून चांगलंच वाटलं की. पण शनिदेवांचं काही समाधान होत नाही आणि शनिदेव त्यांना प्रश्न करतात की नारद मुनी, मग आता तुम्ही मला सांगा की देवी लक्ष्मी आणि मी शनिदेव आमच्या दोघांमध्ये कोण चांगलं दिसतं? बास झालं. आता असा प्रश्न शनिदेवांनी विचारल्यानंतर नारद मुनींना असं वाटतं की उगच इथं आलो. बघा आता कसं आहे की शनिदेव चांगले दिसतात म्हणावं तर लक्ष्मी नाराज होणार, आणि लक्ष्मी चांगली दिसते असं म्हणावं तर शनिदेवांची वक्रदृष्टी पडणार आणि ते कसं परवडणार. पण नारद हुशार असतात. नारद म्हणतात की मी पडलो एक महर्षी, मला त्यातलं काय कळतंय, आपण असं करू, देवराज इंद्रांकडे जाऊ. झालं, सगळे स्वर्गलोकात येतात आणि देवांचा राजा इंद्राला प्रश्न विचारतात की शनिदेव आणि लक्ष्मी यांच्यामध्ये कोण चांगलं दिसतं? आता जी पंचायत नारदांची झाली तीच देवराज इंद्रांची. उत्तर देणार कसं, मोठं संकट पडलं. मग आता संकट आल्यावर काय करायचं, तर संकट आल्यावरती ब्रह्मदेवांकडे जायचं असतं हे इंद्राला माहिती आहे. इंद्र म्हणतात की बघा, ही सगळी सृष्टी ही ब्रह्मदेवांनी निर्माण केलेली आहे, त्याच्यामुळे याचं चांगलं उत्तर, याचं योग्य उत्तर हे ब्रह्मदेवच देऊ शकतील. झालं, सगळे स्वर्गलोकातून ब्रह्मलोकामध्ये. आता ब्रह्मलोकात ब्रह्मदेवांसमोर सगळे उपस्थित होतात आणि ब्रह्मदेवांनाच प्रश्न करतात की हे ब्रह्मदेव, देवी लक्ष्मी आणि शनिदेव यांच्यापैकी कोण चांगलं दिसतं?
आता ब्रह्मदेवांना तर प्रश्नच पडतो की आता उत्तर काहीही दिलं तरी कोणीतरी एक जण नाराज होणारच आहे. ब्रह्मदेव म्हणतात की ही सगळी सृष्टी तर मीच निर्माण केलेली आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी तर सगळे सारखेच, मी ह्या प्रश्नाचं उत्तर कसं देणार? तुम्ही असं करा की तुम्ही भगवान विष्णूंकडे जा, ते ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देतील. झालं, सगळे ब्रह्मलोकातून वैकुंठाकडे जातात. वैकुंठात आल्यानंतर तिथे भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर आराम करत असतात. आता असं सगळ्यांना आलेलं पाहून भगवान विष्णू विचार करतात की काहीतरी मोठा प्रश्न निर्माण झालेला असणार. भगवान विष्णू देवराज इंद्रांना आधी विचारतात की हे देवराज इंद्र, सगळं उत्तम चाललंय ना? देवराज म्हणतात अगदी उत्तम चाललंय. मग विष्णू नारदांना प्रश्न करतात की हे देवर्षी नारद, कसं काय येणं केलं? देवर्षी नारद सगळा घडलेला प्रसंग सांगतात आणि भगवान विष्णूंना म्हणतात की आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच द्या. इकडे देवी लक्ष्मी आणि शनिदेव भगवान विष्णूंकडेच बघत असतात. शनिदेव तर म्हणतात सुद्धा की देवा लवकर सांगा, आमच्या दोघांपैकी कोण चांगलं दिसतं, ही देवी लक्ष्मी की मी शनिदेव? भगवान विष्णू लक्ष्मीकडे पाहतात. लक्ष्मी गालातल्या गालात हसते आणि म्हणते की हो हो सांगा सांगा, आमच्यापैकी कोण चांगलं दिसतं, मी साक्षात देवी लक्ष्मी की हे साडेसाती आणणारे शनिदेव, कोण सगळ्यात चांगलं दिसतं? भगवान विष्णू मनातल्या मनात विचार करतात, आता काय उत्तर द्यावं? आता शनिदेव चांगले दिसतायत असं म्हणावं तर बायको नाराज होणार. <laughs> मंडळी, बायकोला नाराज करणं हे देवांना सुद्धा परवडत नाही बरं का. पण मग आता लक्ष्मी चांगली दिसते असं म्हणावं तर शनिदेव नाराज होणार, आणि ते शनिदेव आहेत. हे शनिदेव देवांना सुद्धा साडेसाती आणायला मागे पुढे बघत नाहीत. शिवाय ते माणसाला कर्माचं फळ देणारे देव आहेत. आता एवढी महत्त्वाची व्यक्ती नाराज करून कसं चालेल? शेवटी आपल्याला हे सगळं जग चालवायचं आहे. मग आता करायचं काय? प्रश्नाचं उत्तर तर दिलंच पाहिजे. भगवान विष्णू थोडा वेळ विचार करतात आणि त्यांना एक युक्ती सापडते. भगवान विष्णू म्हणतात की ठीक आहे, मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देतो, पण मला त्यासाठी तुमची परीक्षा घ्यावी लागेल, मला त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित बघावं लागेल, तेव्हा मला सांगता येईल की तुमच्यापैकी कोण चांगलं दिसतं. तुम्ही एक काम करा, तुम्ही ते जे समोरचं झाड दिसतंय ना, त्या झाडाजवळ चालत चालत जा आणि त्याचं एक एक पान घेऊन परत तिथे या, म्हणजे मग मी तुम्हाला व्यवस्थित बघतो आणि सांगतो की तुमच्यापैकी सगळ्यात चांगलं कोण दिसतंय. आता हे ऐकल्यानंतर देवी लक्ष्मी आणि शनिदेव दोघंही मान्य करतात की ठीक आहे, काय करायचंच काय, त्या झाडाजवळ जायचंय, झाडाचं एक एक पान तोडायचंय आणि परत यायचंय.
ठरलं. देवी लक्ष्मी आणि शनिदेव चालत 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 त्या झाडाजवळ जातात आणि त्या झाडाचं एक एक पान तोडतात आणि परत येतात. परत येताना त्यांच्या मनात एकच विचार चालू असतो, त्यांच्या मनात उत्सुकता लागलेली असते की आता भगवान विष्णू काय सांगतील, आमच्यापैकी कोण चांगलं दिसतंय म्हणून सांगतील. आणि ते चालत चालत भगवान विष्णूंपर्यंत येतात. इकडे देवर्षी नारद, देवराज इंद्र सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. सगळेच भगवान विष्णूंकडे पाहतायत की आता हे काय उत्तर देतील. भगवान विष्णू स्मितहास्य करतात आणि म्हणतात की हे देवी लक्ष्मी आणि शनिदेव, मी तुम्हाला दोघांनाही जाताना पाहिलं आणि येतानाही पाहिलं आणि त्याच्यावरून मला असं वाटलं, मला असं दिसलं की शनिदेव तुम्ही जाताना फार चांगले वाटता, फार चांगले दिसता, पण हे देवी लक्ष्मी तू मात्र जाताना अजिबात चांगली वाटत नाहीस, अजिबात चांगली दिसत नाहीस. हां, पण येताना मात्र तू फार चांगली वाटते, फार छान दिसतेस. विष्णूंचं हे समर्पक उत्तर ऐकून सगळेच प्रसन्न होतात, कारण शनिदेव येताना आपल्या राशीला येताना कोणालाच आवडत नाहीत, कारण ते येताना संकट, परीक्षा, अडचणी घेऊन येतात. पण तेच जाताना मात्र ते ह्या सगळ्या जगाचा अनुभव, ज्ञान, संकटावर मात करण्याची शक्ती देऊन जातात आणि त्यामुळे शनी जाताना बरे वाटतात. आणि तेच लक्ष्मी, धन, संपत्ती ही जाताना कोणाला आवडेल, पण ती येताना मात्र सगळ्यांनाच आवडते. आणि म्हणूनच भगवान विष्णू असं म्हणतात की शनिदेव तुम्ही जाताना चांगले दिसता आणि हे देवी लक्ष्मी तू येताना फार चांगली दिसते. मित्रांनो, जीवनामध्ये परीक्षा, संकटं ही येतच असतात, पण अडचणी जशा येतात तशा त्या निघूनही जातात. आणि मग धनलक्ष्मी, आनंदलक्ष्मी ती सुद्धा येतेच की. आणि म्हणूनच जीवनामध्ये दोन्हींचाही बॅलन्स असणं महत्त्वाचं आहे, नाही का? असो मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कळवायला विसरू नका. गोष्ट जर आवडली असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि मनोरंजक गोष्टी घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.